संगेवाडीतील एक शेतकरी आहेत प्रमोद खंडागळे म्हणून, त्यांच्या घरी आलेलो आहे. तर ही त्यांची डाळिंब शेती आहे. त्यांना एक 3-4 दिवसापूर्वी आपल्याच एका डिस्ट्रीब्युटरने ॲग्री ह्युमिक म्हणून प्रॉडक्ट दिला होता. तर ते स्वतः सांगतील त्यांना आलेला रिझल्ट. नमस्कार खंडागळे साहेब.
नमस्कार.
बरं, तुम्ही हे कशासाठी वापरलं आणि कोणी दिलं आणि तुम्हाला काय रिझल्ट जाणवला तेवढं सांगा.
माझ्या मित्राने नरसिंह तडेने दिलं. ह्याने मला बळजबरीने माझ्या बागेला सोडायला सांगितलं. ह्याचा रिझल्ट मला त्याने 3 दिवसात पांढरी मुळी चालवलं असं सांगितलं आणि ती 3 दिवसात भरपूर पांढरी मुळी दिसू लागली.
बरं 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 मग तुम्ही आता ह्याचं प्रमाण किती सोडलं?
मी 2 एकराला 500 मिली सोडलं. मला त्यांनी एकराला 500 मिली सोडायला सांगितलं.
सांगितलं होतं. बरं बरं. म्हणजे तुम्ही हे जे ॲग्री ह्युमिक वापरलं त्याच्यावर समाधानी आहात का?
समाधानी आहे.
बरं बरं, चालेल. तर धन्यवाद.